भारतीय स्वातंत्र्यलढ्यात अनेक अग्रणी नेते सहभागी होते, परंतु अनंत लक्ष्मण कान्हेरे एक असे क्रांतिकारक होते ज्यांच्याबद्दल अनेकांना माहिती नाही. अनंत लक्ष्मण कान्हेरे एक युवा क्रांतिकारक होते. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात शहीद होणारे एक वीर. अनंत लक्ष्मण कान्हेरे यांचा जन्म 7 जानेवारी 1892 साली झाला. मध्य प्रदेश राज्य, इंदोर, एक ब्राह्मण कुटुंबात झाला. ह्यांचे पूर्वज महाराष्ट्रातील रत्नागिरीचे स्थायिक होते. अनंत लक्ष्मण कान्हेरे यांचे आरंभिक शिक्षण इंदोरमध्येच पूर्ण झाले. पुढील शिक्षणासाठी अनंत कान्हेरे त्यांच्या मामाकडे आले औरंगाबादला. पुढील शिक्षण त्यांनी औरंगाबाद येथून घेतले. सावरकरांचे थोरले बंधू गणेश सावरकर यांनी 1909 साली ब्रिटिशांविरुद्ध एक लेख लिहिला होता. ह्या लेखामुळे गणेश सावरकर यांना ब्रिटिश सरकारने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती. ब्रिटिश सरकारच्या निर्णयामुळे स्वातंत्र्य क्रांतिकारक उत्तेजना निर्माण झाली. त्यांच्या कारण अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी 21 डिसेंबर 1909 मध्ये वयाच्या 18व्या वर्षी नाशिकच्या कलेक्टर जॅक्सनचा वध केला. ह्या प्रकरणी धोंडो केशव कर्वे आणि विनायक देशपांडे यांना फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली होती. जॅक्सनची हत्या ह्या महाराष्ट्राच्या क्रांतीमध्ये नाशिकचा इतिहास रचला गेला. जॅक्सनच्या वधानंतर ह्या तिघांनाही मुंबईच्या कोर्टात हजर करण्यात आले. मुंबईच्या कोर्टाने ह्या तिघांना फाशीची शिक्षा सुनावली आणि ठाण्याच्या तुरुंगात ह्या तिघांनाही फाशी देण्यात आली. मातृभूमीच्या स्वातंत्र्य लढ्यातील इतिहास ऐकण्यासाठी आणि जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.